नमस्कार वाचको, आज आपण बोलणार आहोत एक अशी सवय जी तुमचं आयुष्य बदलू शकते, ती म्हणजे पुस्तक वाचनाची सवय. पुस्तक म्हणजे फक्त अक्षरांचा संग्रह नाही, तर ते एक नवीन जग उघडतं. जेव्हा आपण रोज थोडं जरी वाचतो तेव्हा आपल्या विचारांची मर्यादा वाढते, भाषेची श्रीमंती वाढते आणि आत्मविश्वास दुप्पट. पुस्तक वाचणारा माणूस कधीही एकटा नसतो, त्याच्याकडे नेहमी विचारांची, प्रेरणेची आणि ज्ञानाची साथ असते. विज्ञान सांगतं की रोज वीस मिनिटं वाचन केल्याने तुमची एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. आजच्या मोबाईल आणि सोशल मीडियाच्या युगात आपल्याला पटकन कंटाळा येतो, पण जर वाचनाची सवय लागली तर मन शांत होतं आणि ताण कमी होतो. वाचक हो, सुरुवात लहान करा. दररोज फक्त पाच दहा मिनिटं एखादं पुस्तक वाचा. हळूहळू ही सवय तुम्हाला मोठं ज्ञान, यश आणि समाधान नक्की देईल, ही माझी गॅरंटी आहे. वाचक हो, आपल्या आयुष्यातील मोठ्या व्यक्तींनी, नेते, शास्त्रज्ञ, उद्योजक किंवा संत, सगळ्यांनी एक गोष्ट समान सांगितली आहे, पुस्तक हेच यशाचं गुपित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, ए पी जे अब्दुल कलाम असोत किंवा स्वामी विवेकानंद, प्रत्येकाने वाचनातून आपलं ज्ञान वाढवलं आणि तेच जगाला दिलं. पुस्तक वाचण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे आपण वेगवेगळ्या व्यक्तींचे अनुभव शिकतो. एखाद्या व्यक्तीने आयुष्यभर जे अनुभवले ते आपण फक्त काही तासात समजून शकतो. म्हणजे आयुष्याची शॉर्टकट शिकवणीच ही. आजची मुलं मोबाईलवर तासन तास घालवतात, पण जर त्या वेळेत अर्धा ताससुद्धा पुस्तक वाचायला दिला तर त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. लक्षात ठेवा, ज्ञानावर कधीही बंदी येत नाही, उलट ते वाटलं की वाढतं. म्हणून तुम्ही जे शिका ते इतरांना सांगा, त्यातून तुमचंही समज वाढेल. वाचक हो, पुस्तक ही एक अशी गुंतवणूक आहे जे आयुष्यभर व्याज देत राहते. म्हणून आजपासून ठरवा, मोबाईलपेक्षा पुस्तकाला वेळ द्या. अशाच नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन माहिती मिळत राहतील.